पिंपळगाव या ठिकाणी आलो आहोत. मला पिंपळगाव येथील जनतेला एकच या ठिकाणी सांगायचं की आता बरंच माझे ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बोलली की 20 वर्षापासून आपला जिल्हा हा विकासापासून वंचित आहे. आता हे 20 वर्ष आपण या विकासाची वाट पाहिली, परंतु या जिल्ह्यामध्ये विकास काय आला नाही. परंतु या जिल्ह्यामध्ये दारिद्र्य मात्र आलेलं आहे. हे दारिद्र्य पुसून काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं आहे. आता ते कधी शक्य होईल? या परभणी जिल्ह्यातला भूमिपुत्र असणार, या ठिकाणी हवामान अभ्यासक असणारे आदरणीय पंजाब डख साहेब, जे की वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि विशेषतः ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेले उमेदवार आहेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी संविधान लिहिले. ते संविधान लिहित असताना बाबासाहेबांनी कधीच पाहिलं नाही की या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल बाबासाहेब आंबेडकरांवर किती अन्याय झाले. प्रत्येक वेळोवेळी बाबासाहेबांवर अन्याय झाला, परंतु ते अन्याय सहन करून सुद्धा संविधान लिहिण्याची त्यांच्यावर जबाबदारी दिली. त्या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांना कधीच कोणाला कमी लेखलं नाही. सर्व जाती धर्माला एकत्र ठेवून सर्वांना ज्या इतर समाजाला ज्या मूलभूत सुविधा मिळाव्या त्या या ठिकाणच्या वंचित घटकांना देखील मिळाव्या, यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती करून आपल्या सर्वांना न्याय दिलेला आहे. आता आपल्या जिल्ह्यामध्ये काही हौसे गौसे नवसे येऊन उभं राहिलेले आहेत. आज ते म्हणतायत की आम्ही या ठिकाणी संविधान नष्ट करण्याच्या माध्यमातून या 2024च्या मिशन पुढे आलेलो आहोत. बीजेपीचं षडयंत्र आपल्या सर्वांना डोळ्यासमोर आलेलं आहे. हे लक्षात घेता आता माझ्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा विषय या ठिकाणी आहे. ओबीसी समाजाला आरक्षण मिळावं, त्यांचं आरक्षण टिकून राहावं, यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची चळवळ आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी बाबासाहेबांच्या नातवाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या उमेदवाराला आपल्याला या ठिकाणी संसदेत पाठवणं अत्यंत काळाची गरज आहे. त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेले उमेदवार जे पंजाब डख साहेब आहेत, हे आहेत शेतकरी मित्र आहेत. यांचं नेतृत्व अतिशय चांगलं आपल्या या जिल्ह्याला मिळालेलं आहे.
हा व्यक्ती तुम्ही कधी अर्ध्या रात्री बोलवा, तुमच्या गावाला भेट देणारा व्यक्ती आहे. मी आज जिल्हाभर फिरतो, 13 तालुक्याची फेरी मारत असताना मी प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी गेलो. प्रत्येक गावामध्ये आपल्या उमेदवाराचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. कारण त्या ठिकाणी मराठा समाजाचे काही ज्येष्ठ मंडळी होती, काही धनगर समाजाची होती, काही वंजारी समाजाची होती, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे देखील त्या ठिकाणी होते. बौद्ध समाज तर सोबत आहेच आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, पंजाब डख साहेब कुठल्या एका समाजाचे नाही आहे, ते आपल्या तमाम वंचिताला न्याय देण्यासाठी संसदेकडे चालले आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला आपल्याला या ठिकाणी बळकट करण्यासाठी त्यांच्या उमेदवाराला म्हणजेच आदरणीय पंजाब डख साहेबांना आपला अमूल्य एक मत देऊन त्यांना भरघोस मताने आपण विजय कराल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. त्यांची निवडणूक निशाणी आहे रोड रोलर. या परभणी जिल्ह्यातल्या ज्या मोठ्या मोठ्या ताकदी आहेत जे की या परभणी जिल्ह्याला वंचिताच्या मार्गावर नेत आहेत, या संपूर्ण ताकदीला त्या रोड रोलर खाली आणून आपल्या या ठिकाणी संसदेचे दार आपल्याला ओपन करायचे आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या अनेक समस्या आहेत. या ठिकाणी येताना पाहिलं आम्ही रोडाची अवस्था काय आहे, या रोडाचा विकास का झाला नाही आपण त्यामध्ये झाकून पाहिलं पाहिजे. आज आपल्या लोकसभेमध्ये असणारे बंडू जाधव हे आज लोकसभेमध्ये जवळपास 10 ते 15 वर्ष झालं, या लोकसभेमध्ये 10 वर्ष झालं ते आपल्या या जिल्ह्याचं नेतृत्व करत आहे, परंतु विकासावर एकही शब्द आम्हाला त्याला बघायला मिळालेला नाही. कारण आपण अकार्य